नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आजी आता निरूपावरती भडकलेली असते, तेव्हा ती ओरडतच निरूपाला म्हणू लागते, निरूपा नक्कीच काहीतरी गडबड आहे मला असं वाटतं या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही सासूबाई असं काही नाही आहे. त्यावर आजी विचारू लागते, हो का, असं काहीच नाही आहे, मग हॉलमध्ये हा तंबू का बांधलाय, कुणासाठी बांधलाय? त्यावर लगेच आता सत्या आणि मीरा निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं सांग की आजीला कशासाठी बांधलाय तंबू? तेव्हा लगेच आता निरूपाला काय बोलावं काही सुचत नाही. या म्हातारीला जर कळलं ना सत्या आणि मीराची रूम मी त्यांच्याकडनं काढून घेतली तर माझं काही खरं नाही, मला सोडणारच नाही, याची आता निरूपाला भीती वाटत असते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा मी काय विचारते, हा तंबू कुणासाठी बांधला इकडे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई सत्या आणि मीरासाठी. त्यावर आजी ओरडतच म्हणू लागते, काय माझे सत्या आणि मीरा या तंबूत राहतात, त्यांची रूम कुठे? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, ओ सासूबाई कसं आहे ना, मी सत्या आणि मीराची रूम ना प्रेस कंट्रोलसाठी घेतली होती, त्यामुळे त्यांना ना राहायला जागा नव्हती ना, आणि तसंही त्यांना ती रोमॅन्टिक नाईट करायची होती, म्हणून त्या दोघांनी इकडे तंबू बांधला आणि इकडे राहायचं ठरवलं. आता मात्र सत्या आणि मीराला धक्काच बसतो, अरे बापरे निरूपा काय सांगायली? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो की नाही मीरा, तुम्हाला ती रोमॅन्टिक नाईट करायची होती ना? आता मीरा म्हणू लागते, नाही म्हणजे तसं काही नाही आहे. तेव्हा निरूपा आता मीराजवळ येते आणि म्हणू लागते, मीरा अगं तसंच आहे की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा उगाच खोटं बोलू नको. खरं तर आजी आता सत्या लगेच आपल्या रूमबद्दल आजीला काही सांगणार. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, सत्या मीरा गप्प बसा, कोणी काहीही बोलायचं नाही. आजी एवढ्या लांबून आल्या गावावरनं, कोणी त्यांना साधं पाणीसुद्धा विचारलं नाही आणि काय बडबड करतायत, जाय मीरा पटकन पाणी घेऊन ये. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा गप ग तू, अगं तिला कशाला पाणी सांगते, एवढंच जर पाणी आणायचं आहे ना तर तू पाणी आण, आणशील का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो आणते ना. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, आणतेस ना मग गरम पाणी करून आण, माझा घसा खवखव करायलाय, जा पटकन. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे गरम पाणी आणते. आता लगेच पटकन रव्याचा हात धरून निरूपा ओढतच रव्याला किचनमध्ये घेऊन जाते. त्याच वेळेस आजी मनाशीच म्हणू लागते, हा तंबू बघून निरूपा मला एवढं मात्र समजलंय, नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण मला समजू द्यायची नाही आहे ना तुला, पण बघ ही म्हातारी या सगळ्याचा शोध कशी लावते आणि नाही तुला गरागर पिंगायला लावलं ना तर नाव नाही लावणार माझं, सांगते निरूपा, असे आता आजी मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता इकडे किचनमध्ये येताच रवी आता आपल्या आईला म्हणू लागतो, अगं आई कशाला बोलवले मला इकडे घाईघाईत, काय झालंय? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या मीरा सगळं काही व्यवस्थित चालू आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी सगळं काही व्यवस्थित आहे. त्याच वेळेस आता इथे किचनमध्ये निरूपाला आता रवी विचारत असतो, अगं आई बोल ना, एवढ्या घाईघाईत मला का ओढत आणलंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या अरे तुला काही समजतं की नाही? अरे ही म्हातारी गावावरनं आली, एवढी भडकली इथे माझ्यावरती. अरे तुझं लग्न झालं हे आपण तिला सांगितलं सुद्धा नाहीये आणि आता जर हे कळलं ना तिला तर ती काही खरं सोडणार नाही आपल्याला. तिचं डोकं ना असं भडकेल, काय करून बसेल ना सांगता येणार नाही. या म्हातारीचा ना भरोसाच नाही आहे. त्यामुळे रव्या तू एक काम कर, रिया कुठे? रिया घरात नाही आहे ना? तेव्हा रवी लागतो, नाही गं आई, अगं ती तिच्या कामासाठी सकाळीच बाहेर गेली होती आणि तिकडेच तिच्या मैत्रिणीच्या डोहाळ जेवणालाही जाणार होती आणि लग्नानंतर तिच्या मैत्रिणी भेटल्या नाही ना, मग ती त्यांच्याबरोबरच राहणार आहे आजचा दिवस. तेव्हा लि निरूपा म्हणू लागते, हो ना, मग तिला म्हणावं ही आजी जोपर्यंत इकडनं जात नाही ना बाबा तोपर्यंत इकडे येऊ नको, तिकडेच राहा कुठेतरी. तेव्हा रवी लागतो, अगं आई काय बोलतेस तू, असं कसं शक्य आहे? आणि आजीला आज ना उद्या कधीतरी कळणारच आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ जेव्हा कळायचे तेव्हा कळू दे, पण तिला आज कळता कामा नये, नाहीतर ती म्हातारी काय करेल माझं सांगता येणार नाही. ती खूप डेंजर बाई हा, त्यामुळे आपल्याला तिला हे कळू द्यायचं नाही आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, पण आई हे सगळं असं लपवणं मला ना बरोबर नाही वाटत आहे गं, आपण आजीला सांगून टाकायला पाहिजे रिया आणि माझं लग्न झाले म्हणून. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही या रव्या, तू काहीही बोलायचं नाही, जे काय बोलायचं ते मी बोलेल आणि आजीने जरी हा विषय काढला तरी काय उत्तर द्यायचं हे मी नक्की ठरवेल, पण तू गप्प बैस. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही या आई, मला नाही जमणार हे खोटं बोलायला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या तुला माझी शपथ आहे, तुला काही बोलायचं नाही आणि तुझ्या लग्नाबद्दल तर काहीच सांगायचं नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं आई पण शपथ. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ मी जे सांगितले ना तेच करायचे, त्या म्हातारीला काय उत्तर द्यायची हे मी बरोबर बघून घेईल, चल घे पटकन ग्लास, गरम पाणी झाले. आता लगेच निरूपा पटकन पातेल्यातलं गरम पाणी ग्लासमध्ये ओतते आणि आता ग्लास घेऊन निघालेले असताना सत्या तिकडे येतो. सत्या लगेच आता निरूपा आणि रव्याला म्हणू लागतो, ए कसली कुजबूज चालू होती, काय गडबड चालू आहे तुमच्या दोघांमध्ये? तेव्हा लगेच आता रव्या मात्र मोठाले डोळे करून सत्यदादाकडे बघू लागतो. अरे बापरे, आईचं बोलणं सत्यदादाने ऐकलं की काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती चल हो बाजूला, असं काही नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा तुमच्या दोघांची कुजबूज थोडी थोडी मी ऐकली बरं का. तेव्हा लगेच निरूपा आता घाबरते आणि म्हणू लागते, हो म्हणजे थोडी थोडीच ऐकली ना, सगळी नाही ऐकली ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही थोडं थोडं ऐकलंय, नेमकं काय बोलत होता सांगा पटकन. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती चल हो बाजूला, जाऊ दे आम्हाला. असे म्हणून आता लगेच निरूपा आणि रवी पटकन इकडे हॉलमध्ये निघून येतात.
त्याच वेळेस सत्या हसतच म्हणू लागतो, निरूपा थोडी थोडी ऐकली पण नेमकं मुद्द्याची ऐकली, ते काय ऐकली कशी ऐकली हे तू विचारलंच नाही. त्यामुळे निरूपा आता हा सत्या तुझी अशी वाट लावणार आहे ना, तू बघतच राहशील बघ आता. असे म्हणून सत्या आपल्या गळ्यातली चैन फिरवतो आणि मनाशीच हसत असतो. त्याच वेळेस निरूपा पटकन इकडे आजीसाठी हॉलमध्ये पाणी घेऊन येते आणि मला लागते, आजी हे घ्या तुमच्यासाठी गरमागरम पाणी आणलं या. तेव्हा आजी मला लागते, कधी नव्हे ते धड काम केलंय. आणि इकडे आता निरूपाच्या हातनं तो ग्लास घेताच आजी मला लागते, निरूपा बरं झालं आज तुम्ही समदे इकडेच आहेत, मला तुम्हाला समद्यांना काहीतरी सांगायचंय. तेव्हा लगेच निरूपा मला लागते, काय सांगायचंय? त्यावर लगेच आता आजी म्हणू लागते, आपल्या घरात अजून एक माणूस येणार आहे, नवीन पाहुणा. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, काय आपल्या घरात अजून एक माणूस येणार आहे, तो म्हणजे कोण? तेव्हा लगेच आता निरूपाला तर मोठा धक्का बसतो, नवीन पाहुणा येणार आहे म्हणजे कोण असेल तो? आता तर रवी आणि रियाचं लग्न आत्ताच झालंय आणि देविका आणि पंकजचं तर तसं काही नाहीच आहे. तसं जर असतं तर देविकाने आधी मला सांगितलं असतं. म्हणजे या फुलवालीने आणि या पनोतीनेच नक्की काहीतरी केलेलं दिसतंय. म्हणजे हा पनोती आणि ही डबल पनोती मिळून छोटा पनोती तर घेऊन येणार नाही ना, नक्की तोच नवीन पाहुणा असणार आहे. आता आजी पाणी पित असते. त्याच वेळेस आता निरूपा पटकन मीराजवळ येते आणि पटकन मीराला एक चापट मारतच म्हणू लागते, ए मीरा अगं कशी निघाली ग तू फसवी, आम्हाला काहीच सांगितलं नाही, डायरेक्ट गावाकडे आजीला फोनवर सांगितलं नवीन पाहुणा येणार आहे म्हणून. एवढी खुशखबरीची बातमी होती तर आम्हाला का कळवलं नाही? इकडे देविकालाही धक्काच बसतो. तेव्हा ती पंकजला म्हणू लागते, पंकज हे असं होता कामा नये, बघ नाही तर मी काय करेन. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, थांब ना बेबी तू. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, लबाड कुठली, आम्हाला नाही सांगितलं ना नवीन पाहुणा यायचं ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही सासूबाई तुम्ही समजता तसं काहीच नाही आहे, तसं नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्याही निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय म्हणजे पाहुणा वगैरे येणार नाही आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही तसं काहीच नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, छे मग काय खरं आहे, कसला आलाय नवीन पाहुणा. आता लगेच पंकज म्हणू लागतो, बेबी बघितलं मी म्हटलं होतो ना तसं काही नाही आहे. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, निरूपा गप्प बैस, तुला ना काय अक्कलच नाही आहे. अगं मी काय बोलते मला विचारायचं ना पुढे काय बोलायचं आहे काय नाही, पाणी पिल्यानंतर मी सांगणारच होते ना, पण तुला ना असा दम धीरच नाही आहे, धांदल निसती. आता लगेच निरूपा गप्प बसते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, मग आजी आपल्याकडे असा नवीन पाहुणा कोण येणार आहे, अगं सांग की. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, सांगते सांगते, आपल्याकडे नवीन पाहुणा येणार म्हणजे आपल्या घरातील एक सदस्य वाढणार, कारण मी रव्याचं लगीन करायचं ठरवलंय. आता मात्र रवी निरूपा सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ डोक्यालाच हात लावतात आणि म्हणू लागतात, अरे देवा या सगळ्या गडबडीत आईला रवीचं लगीन झालं हे सांगायचंच विसरून गेलो. आता काही खरं नाही, आई आता काय आपल्याला सोडणार नाही याची भीती आता सुधाकर भाऊंनाही वाटलेली असते. तेव्हा लगेच आता निरूपा तर तोंडालाच हात लावते. त्याच वेळेस आता निरूपा आजीला म्हणू लागते, कशाला एवढी घाई, नको नको. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा एकदा ही म्हातारी जे ठरवते ना ते करूनच राहते. हे बघ मी मुलीचा फोटो पण आणलाय. तेव्हा मीरा आजीकडेच बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, हे कसं शक्य आहे? मी तर आजीला रवी भाऊजींच्या लग्नाविषयी सगळं काही सांगितलंय, त्यांना माहिती आहे रवी भाऊजींचं लग्न झालंय, मग आजी असं का बोलतायत? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी. त्याच वेळेस आता आजी लगेच मीराकडे बघते आणि हळूच तिला असा डोळा मारते. आता हे सत्यानेही बघितलेलं असतं आणि सत्यालाही समजतं की आजीचं हे सगळं नाटक चालू आहे. सत्या आणि मीरा आता आजीकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा पटकन माझी बॅग इकडे आण. आता मीरा पटकन आजीकडे बॅग देते. त्याच वेळेस आता आजी त्या बॅगमधनं एक फोटो काढते आणि म्हणू लागते, हे बघ निरूपा, ही तुझी होणारी तिसरी सून आहे, कशी आहे सांग बघू, आवडली ना तुला? आता निरूपा तो फोटो हातात घेते आणि बघते. तेव्हा आजी म्हणू लागते, आहे की नाही गोरी गोरी पान, आपल्या रव्याला शोभेल अगदी तशी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नको, ही नको, पसंत नाही आहे मला. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा माझी पसंती तुला का पसंत होत नाही आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो सासूबाई किती गोरी आहे ती. तेव्हा आजी म्हणू लागते, मग काय प्रॉब्लेम आहे तुला? अगं तू पण गोरीच आहे हे विसरलीस का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो म्हणजे आपला रव्या एवढा गोरा आणि त्यात त्याची बायको पण जर एवढी गोरी असेल तर दोघांमध्ये भांडणं होतील ना, तू गोरा की मी गोरी, तू गोरा की मी गोरी, मग एवढी भांडणं करण्यापेक्षा नाही आपण सावळीच पोरगी बघूया रव्यासाठी, हो की नाही? तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं तुझे डोळे झडले की काय? अगं बघ बघ मुलगी खूप छान आहे दिसायला आणि जरा सावळीच आहे रव्यापेक्षा. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, रव्या तुला पसंत आहे की बघून घे हा. तेव्हा लगेच आता आजी निरूपाला म्हणू लागते, निरूपा तो फोटो पटकन रव्याच्या हातात दे. आता रवी त्या फोटोकडे बघतच शांतपणे बसलेला असतो, कारण आईने त्याला शपथ घातलेली असते, त्यामुळे धड त्यालाही काही बोलता येत नाही. तेव्हा लगेच आत्ता आजी म्हणू लागते, रव्या तुझी ही होणारी बायको आहे ना, ती स्वयंपाकात अगदी सुगरण आहे बरं का, काही बनवायला सांगा अगदी झटपट बनवून टाकते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय एवढी हुशार आहे स्वयंपाकात, मग ती नगच आपल्याला. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं काय चालू आहे तुझं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो सासूबाई आता आपला रव्याही एवढा स्वयंपाकात हुशार, त्याच्यात त्याची बायको एवढी स्वयंपाकात हुशार, मग दोघेही म्हणतील तू हुशार का मी हुशार, तू हुशार का मी हुशार, मग पुन्हा भांडणं होतील ना, त्यापेक्षा नकोच ही पोरगी नकोच. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा अगं किती खोटे गं तुझ्या डोळ्यात, अगं प्रत्येक वेळेस तू काही ना काही खोट काढते, अगं तुला काही चांगलं बघवत नाही आहे का? तेव्हा लगेच आता सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, निरूपा आजपर्यंत तुझ्या डोक्यात खोट होती हे मला माहिती होतं, पण ती खोट डोळ्यात पण उतरली या हे आज दिसायले बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण होती तू गप्प बैस. आणि मीरा तू काय बघत बसली, हे समद बाजूला ठेवा आणि चला पटकन आजीला चहा पाण्याचं बघ. तेव्हा मीरा म्हणू लागते ठीक आहे. त्याच वेळेस आजी म्हणू लागते थांब मीरा, कुठेही जायची गरज नाही. आणि निरूपा अगं तू का विषय बदलायली ग, मी सांगते ना लग्नाबद्दल. रवीचं लग्न मी ठरवून आले, सबूत दिलाय तसा मी गावाकडे. आता मात्र सुधाकर भाऊंना धक्काच बसतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात हे बघ निरूपा, आईला खरं खरं सांग रवी आणि. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते गप्प बसाव तुम्ही, कधी कशाला मध्ये मध्ये बोलताय तुम्ही, मी बोलते ना सासूबाईंशी. आता निरूपा लगेच बोलणं टाळण्याचा प्रयत्न करू लागते. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते रव्या इथे माझ्याजवळ ये बसायला. आता रवी लगेच आजीजवळ जाऊन बसतो. तेव्हा आजी म्हणू लागते रव्या आवडली ना तुला पोरगी, हो किंवा नाही पटकन सांग, या आजीची पसंती तुला आवडली की नाही. आता रव्याला काय बोलावं काय उत्तर द्यावं काही सुचत नाही. तेव्हा मीरा आणि सत्या मात्र हळूच गालातल्या गालात रवीकडे बघून हसत असतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते रव्या अरे बोल ना, काय बोलते मी, अरे मी सबूत दिलाय तिच्या बापाला. सुधा तुला माहिती आहे लहानपणापासून आपल्या रव्या काय म्हणायचा, तो नेहमी म्हणायचा बाबा माझं लग्न ना आजीच ठरवणार आहे, माझ्यासाठी बायको आजीच आणणार आहे, म्हणूनच मी ठरवलंय माझी तिसरी नातसून मीच आणणार माझ्या पसंतीची, त्यामुळे रव्या तुला पसंत आहे ना. तेव्हा रवी म्हणू लागतो हो आजी, हो हो मला पसंत आहे. आता देविका आणि पंकज धक्क्याने एकमेकांकडेच बघू लागतात. अरे बापरे. त्याच वेळेस रवी मनाशीच म्हणू लागतो हे समज जर रियाला समजलं ना तर माझं काही खरं नाही, अरे बापरे काय करेल ती माझ्याबरोबर सांगताच येणार नाही. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते म्हणजे रव्या मग लगेच लगीन ठरवायचं की नाही, बार उडून टाकूया. तेव्हा रवी म्हणू लागतो नाही आजी, म्हणजे आपण थोडे दिवस नाही म्हणजे जास्त दिवस काही महिने थांबूया ना, आत्ताच नको. तेव्हा आजी म्हणू लागते नाही या, आता लग्न सराईचे दिवस आहे, लगेच लग्न उरकून टाकायचे, मला तिसरी नातसून हवी या घरात, नवीन माणूस यायला पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते कशाला एवढी घाई, नाही नको आत्ताच नको, हे बघा तुम्ही हा विषय नंतर घ्या, आपण ना आधी नाश्ता पाण्याला काय करायचं ना ते बघूया, म्हणजे आम्हाला तयारी करायला हो की नाही. तेव्हा आजी ओरडतच म्हणू लागते गप ग तू, काय मध्ये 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 बोलते, तू नाश्ता करणार आहे का, एवढी तयारी करायला निघाली, करतेस का नाश्ता. तेव्हा निरूपा मात्र गप्प बसते. त्याच वेळेस आजी रव्याला म्हणू लागते रव्या मग लगेच फोन करून होकार कळवू ना. तेव्हा रवी आता मान डुलत हो म्हणू लागतो. त्याच क्षणाला आता आजी खनकन दिशी एक रवीच्या कानाखाली ओढते. आता मात्र सगळेजण आजीकडे बघत असतात. आता निरूपा तर तोंडालाच हात लावते, अरे बापरे या म्हातारीची सटकली, आता काही खरं नाही. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते किती खोटं बोलशील रव्या, अरे तुझं लगीन झालंय तरी हो म्हणायला लाज नाही वाटत तुला. आता निरूपाला तर धक्काच बसतो, तिच्या पायाखालची जमीन सरकते, म्हणजे या म्हातारीला माहिती आहे रवीचं लग्न झालंय ते. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ आजी, तू राग मानून नको ना घेऊ. तेव्हा लगेच आता आजी उठून उभी राहते आणि सुधाकर भाऊंकडे आती आणि निरूपाकडे रागानेच बघते आणि म्हणू लागते, निरूपा आणि सुधा, रव्याचं लगीन झालं, तिसरी नातसून घरात आली तरी या म्हातारीला कळवावंसं वाटलं नाही. लग्नाला बोलवणं तर लांबच राहिलं, पण साधं फोनवर कळवलं सुद्धा नाही. काहीच वाटत नाही तुम्हाला? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ आई, तू शांत हो, एवढी चिडचिड करू नको. त्यावर निरूपा म्हणू लागते, कसं कळवणार, त्यांचं प्रेमाचं लग्न होतं ना, ते घाईघाईत झालं ना म्हणून नाही कळवलं. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा तू तर मध्ये बोलूच नको, गप्प बैस, तुला ना अक्कलच कमी. अगं एवढ्या दिवस झाले लग्न होऊन, मग एक दिवसही तुला या म्हातारीला सांगावंसं वाटलं नाही का? आणि सुधा, तुम्ही विसरलात का, या घरची मोठी मी आहे आणि ती अजून जिवंत आहे बरं का. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ आई, शांत हो, अशी चिडचिड करू नको, तुला आम्ही सांगणारच होतो, पण रव्याचं लगीन झाल्यानंतर इतकं खूप काय काय घडलं ना, त्यामुळे खरंच सांगायचं विसरलो गं. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, आता जे झालं ना ते झालं, पण रीतसर पद्धतीने सगळं काही झालंय ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो आजी, सगळ्या पद्धती पार पडल्या. त्यावर आजी म्हणू लागते, मग मी नवस केला होता रव्याच्या लग्नासाठी, तो नवस आजच्याच फेडायलाच पाहिजे. रिया कुठे? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ आजी, ती ना कामासाठी बाहेर गेली होती, तिकडेच तिच्या मैत्रिणी भेटणार आहे, तिच्या मैत्रिणीचं डोहाळे जेवण आहे ना, म्हणून ती थांबणार आहे. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो ना, म्हटलं की आता मला माझ्या तिसऱ्या नातसुनाचा चेहरा पण बघायला दाखवणार नाही की काय. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, नाही आजी असं नाही आहे, ती उद्या सकाळीच येणार आहे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो ना, मग तुम्ही सगळ्यांनी लगेच निघायचं, मी जो नवस कबूल केला होता ना मंदिरात तो लगेच फेडायला जायचं आणि त्या मैत्रिणींकडनं रियालाही घेऊन जायचं, हवं तर पुन्हा येताना तिला मैत्रिणींकडे सोडून आलात तरी चालेल. त्यावर रवी म्हणू लागतो, ठीक आहे चालेल आजी, तू म्हणती ना तसंच होईल सगळं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा पटकन तयारीला लागा, आजी म्हणते तसं आपण लगेच मंदिरात जाऊन येऊया, मी रात्रभर हॉस्पिटलमध्ये येतो, मी पटकन आंघोळ करून येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, पण आजच जायची गरज आहे का? आता आजी मात्र मोठाले डोळे करून निरूपाकडे बघते आणि म्हणू लागते, निरूपा लगेच निघायचं म्हटलं ना की लगेच निघायचं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मीरा तू ना घरीच थांब आणि घरची कामं आवर, स्वयंपाकाचं बघ. तेव्हा आजी म्हणू लागते, जमणार नाही, सत्या आणि मीरा तुम्ही दोघेही देवदर्शनासाठी मंदिरात जा, सगळ्यांनीच लगेच निघायचं. आणि हो सत्या मीरा तुम्ही थोडं लवकर निघून या, हे मागून येतील, माझं काम आहे तुमच्याकडे. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, या म्हातारीचं या सत्या आणि मीराकडे नेमकं असं काय काम असेल?
का यांना लवकर बोलावते? नाही नाही नाही, मला बघावंच लागेल. आता मात्र इकडे देविकाला तर खूपच राग आलेला असतो. एकतर ही आजी आल्यानंतर आपल्याला सारखा त्रास देते आणि सत्या मीराचा लाड करते, याचं तिला टेन्शन आलेलं असतं. तर आता सगळेजण मंदिरात जाण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस आता आजी मनाशीच म्हणू लागते, नक्कीच घरात काहीतरी गडबड आहे, पण मला कोणी काही सांगत नाही आहे. या निरूपाने नक्कीच सत्या आणि मीराबद्दल काहीतरी गडबड केली आणि ती ही म्हातारी शोधून काढणारच, असे म्हणत आता आजी सगळे गेल्यानंतर कसा सत्या आणि मीराच्या रूमचा बंदोबस्त करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता आजीने निरूपाची रूम एकदम सत्या आणि मीराच्या रूमसारखी तयार केलेली असते. तेव्हा सत्या आणि मीरा म्हणू लागतात, आजी ही रूम आमच्यासाठी? तेव्हा आजी म्हणू लागते, हो, त्या निरूपाने सासूगिरी दाखवून तुमच्याकडून तुमची रूम हिसकावून घेतली आणि रवी आणि रियाला दिली ना, मग आता निरूपाची सासूगिरी काय करते हे निरूपाला कळेल. तेवढ्यात निरूपा येते आणि ओरडत सत्या आणि मीराला म्हणू लागते, हे समजा काय केले माझ्या रूममध्ये आणि तुमची हिंमत कशी झाली मला न सांगता माझी रूम तुम्हाला घ्यायची, हिंमत कशी झाली? त्याच वेळेस दरवाज्यातनं आता स्टाईलमध्ये चष्मा घालून आजी आलेली असते. तेव्हा आजी मला लागते, निरूपा ही हिंमत म्या केली म्या, अगं तू मीरावरती सासूगिरी दाखवली आणि तिच्याकडनं तिची रूम हिसकावून घेतली, आता मी माझी सासूगिरी तुझ्यावरती दाखवून तुझ्याकडनं तुझी ही रूम नकळत हिसकावून घेतली. त्यामुळे निरूपा तू या रूममधनं लगेच निघायचं, चालायला लागायचं लगेच. आता मात्र या आजीपुढे काय बोलावं काय नाही निरूपाला काही सुचत नाही. आता निरूपाची रूम तर सत्या आणि मीराला गेलेली असते, त्यामुळे रागाच्या भरातच निरूपा तिकडनं निघून जाते. तेव्हा सत्या लगेच आजीच्या हातावरती टाळी देतो आणि हसतच म्हणू लागतो, आजी एक नंबर जिरवली या निरूपाची. आता मात्र आजी आणि सत्या मिळून निरूपा, पंकज आणि देविकाची कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.